नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप सुंदर विचारधन आहे श्री गोंदवलेकर महाराजांचे, ते आपण पाहूयात. जीवनात दुःख का? उत्तम जीवन जगावे असे प्रत्येकाला वाटते, परंतु जीवनातील दुःख त्याला तसे करू देत नाही. या दुःखाचे कारण काय ते शोधून काढा असे श्री महाराज नेहमी सांगत. जाणते लोक माणसाला प्राण्याच्या वर्गात बसवतात. शास्त्रदृष्ट्या माणूस हा प्राणी असला तरी त्याच्यामध्ये आणि इतर प्राण्यांमध्ये एक मोठा महत्त्वाचा फरक आहे. मी प्राणी आहे ही जाणीव प्राण्याला नसते, तर मी माणूस आहे ही जाणीव प्रत्येक माणसाला असते. मीपणाची जाणीव नसल्यामुळे प्राण्यांचे जीवन निसर्गाला अनुसरून चालते. त्यांच्या जीवनात फक्त इतर प्राण्यांपासून त्यांना भय असते, पण माणसाला मीपणाची जाणीव असल्यामुळे त्याचे जीवन निसर्गाला अनुसरून चालेलच असा भरवसा नसतो. त्याच्या जीवनात त्याला इतर माणसांपासून भय असतेच, परंतु त्याहूनही भय स्वतःपासून असते. तो स्वतःच स्वतःचे शत्रुत्व करू शकतो. मीपणाच्या जाणीवेमध्ये मोठे सामर्थ्य भरलेले असते. भलत्याच मार्गाने त्याचा उपयोग केला तर माणसाचा आत्मघात होतो. आत्मघाती माणसाचा मीपणा विकृत झाल्यामुळे त्याच्या माणुसकीला कीड लागते. किडलेल्या मानवी जीवनात नाना प्रकारच्या भीती, काळजा, दुष्ट प्रवृत्ती आणि दुःख थैमान घालतात. अर्थात अनेक भयांनी आणि दुष्ट प्रवृत्तीने भरलेले जीवन कोणालाही चैन पडू देत नाही. खरा मी कोण? मीपणाच्या जाणीवेतून प्रकट होणारे सामर्थ्य माणूस जेव्हा आत्महितासाठी वापरतो तेव्हा तो स्वतःचा स्वतः मित्र बनतो. मीपणाचे सामर्थ्य माणसाच्या बुद्धीमध्ये राहते. माणूस म्हणजे शरीर, मन व आत्मा यांचा संगम होय. माणसाची बुद्धी एखाद्या दुधारी शस्त्रासारखी काम करते. तिचे तोंड आत्म्याकडे वळवून ती आत्महितासाठी वापरली तर माणसाला आत्मसुख भोगायला मिळते, अर्थात माणूस देव बनतो. उलट तिचे तोंड देहाकडे वळवून ती देहहितासाठी वापरली तर माणसाला देहसुख भोगायला मिळते, पण त्यामुळे माणूस वृत्तीने दैत्य बनतो. आत्म्याला मी समजून चालणारी ती आत्मबुद्धी, तर देहाला मी समजून चालणारी ती देहबुद्धी होय. मानवी जीवनात जे जे पवित्र, मंगल, दिव्य, सुंदर, निस्वार्थी, शाश्वत आणि ज्ञानमय असते ते सगळे आत्मबुद्धीतून प्रकट होते. याच्या उलट मानवी जीवनात जे जे अपवित्र, अमंगल, क्षुद्र, तुच्छ, कुरूप, स्वार्थी, तात्पुरते आणि अज्ञानमय आहे, ते सगळे देहबुद्धीतून जन्म पावते. देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडे जाण्याच्या मार्गाला परमार्थ म्हणतात. प्रत्येकाच्या हृदयात राहणारा आत्मा हाच खरा देव आहे. देहाचा विसर पडला की देहाला देवपणा येतो. देहाला देवपणाचा विसर पडला की आनंद अंतर्धान पावतो आणि जीवनातील समतोलपणा भंगल्याने दुःखाचे साम्राज्य सुरू होते. असमाधानाचे मूळ. माणसाचे जीवन स्वस्थ व सुखी होण्यास त्याचा आत्मा, त्याचे मन व त्याचे शरीर ही तिन्ही तृप्त असावी लागतात. माणसाच्या जीवनात शरीर सुखाला महत्त्व आहे यात शंका नाही, पण त्यापेक्षा स्वस्थ, शांत व समाधानी मनाला अधिक महत्त्व आहे. माणसाची सुधारणा म्हणजे त्याच्या अंतरंगाची सुधारणा होय. अंतरंगाची सुधारणा करण्यास नुसत्या बुद्धीची वाढ करून भागत नाही. त्यासाठी त्याची वासना सुधारून त्याची मनोवृत्ती निर्मळ व्हावी लागते. जेथे वासना प्रबळ तेथे स्वार्थ बळावतो व जेथे स्वार्थ जोरावतो तेथे स्वतःच्या सुखापलीकडे काही दिसत नाही. अत्यंत स्वार्थीपणा सर्व असमाधानाचे मूळ आहे. अंतःकरणाच्या स्वस्थतेला समाधान म्हणतात. वास्तविक प्रत्येक माणूस या ना त्या मार्गाने समाधानच शोधित असतो, पण ईश्वरा वाचून अन्य ठिकाणी ते मिळत नाही हे त्याच्या लक्षात येत नाही. पण ईश्वरा वाचून अन्य ठिकाणी ते मिळत नाही हे त्याच्या लक्षात येत नाही. अडाणी माणसाचे जाऊ द्या, पण चांगल्या विद्वान लोकांच्या देखील लक्षात ही गोष्ट येत नाही हे विलक्षण आहे. प्रपंच कोणाला सुटत नाही व तो सोडण्याचा आग्रह फायद्याचा ठरत नाही. सुखदुःखाचे हेलकावे देणे हा प्रपंचाचा मूळ स्वरूप, मूळ स्वभाव असल्याने त्याच्या आहारी जाणाऱ्या माणसाला प्रापंचिक यश मिळूनसुद्धा जीवनाच्या अखेरपर्यंत समाधान मिळत नाही. आपल्या खऱ्या स्वरूपाचा विसर पडणे म्हणजेच भगवंताचा विसर पडणे हे सर्व असमाधानाचे मूळ आहे, असे श्री महाराजांचे अनुभवाने सिद्ध झालेले स्पष्ट मत आहे. समाधानाची साधना. समाधान पदरात पडून अंतःकरण शांत होण्यास जीवनात ईश्वराच्या श्रद्धेची, त्याच्या अस्तित्वाच्या जाणीवेची, त्याच्या पाठिंब्याची फार गरज असते. सामान्य माणसाच्या मनात बहुधा ईश्वराविषयी श्रद्धा असतेच, परंतु तो स्वार्थमय असल्याने त्याला वासना तृप्त करण्यासाठी ईश्वर हवा असतो. वासना शुद्ध होऊन समाधान रूपाने फलप्रद होण्यास कोणालाही सहज झेपेल असा मार्ग हवा. ईश्वर अदृश्य व अतींद्रिय असल्याने त्याची श्रद्धा पण तशीच अदृश्य व सूक्ष्म असते. सूक्ष्म श्रद्धेच्या साह्याने संबंध जोडण्यास अनुसंधान हा एकच सर्वमान्य मार्ग आहे. अनुसंधान ही परमार्थशास्त्रातील कला होय. प्रपंचाच्या खटपटी चालू ठेवून अनुसंधानाची कला साधण्यास भगवंताच्या नामासारखा सोपा पण खात्रीचा तसेच सर्वांना साध्य आणि शेवटपर्यंत किनाऱ्यास पोचवणारा अन्य मार्ग नाही, असे श्री महाराजांचे निसंदिग्ध मत आहे. अनेक सामान्य प्रापंचिकांना नामाच्या जोरावर अनुसंधानात तयार करून श्री महाराजांनी आपले मत कसाला लावले, किंबहुना यामध्येच श्री महाराजांची करामत आढळते. प्रपंच कर्ममय आहे, दृश्य आहे, म्हणून देहाला धरून मन वासनामय आहे, अदृश्य आहे आणि सूक्ष्माला धरून आहे, म्हणून अनुसंधान साधण्यास देह व्हावा प्रपंचातील कर्माला आणि मन व्हावे भगवंताच्या नामाला. अर्थात प्रपंच करीत असता कर्तव्याची जागृती राखून त्यामध्ये भगवंताची अखंड स्मृती ठेवली तर कोणालाही समाधानाची प्राप्ती होऊ शकते, हे श्री महाराजांच्या उपदेशाचे सार सर्वस्व आहे. इतकेच नव्हे तर या तत्वाचा प्रत्यक्ष यशस्वी प्रयोग त्यांनी आपल्या जीवनात करून दाखवला आहे. श्री गोंदवलेकर महाराज. तर मंडळींनो, हे सुंदर विचारधन आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.